अतिशय सुंदर असं हे बुद्धविहार आहे. हे चानकी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धामध्ये आहे. हे गाव वर्धावरून 29 किलोमीटरवर आहे दक्षिणेकडे. वर्धा ते कानगाव म्हणजे वर्ध्यावरून वायगाव, त्यानंतर कानगाव, कानगाववरून हे पूर्वेस सुमारे 5 किलोमीटर अंतरावर आहे. हे अत्यंत सुंदर असं बुद्धविहार आहे. येथे भिमरक्षा बुद्ध विहार हे जे नाव दिलेलं आहे, हे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्षा आहेत, अस्थिच्या रक्षा आहेत, म्हणजे अस्थी आहेत. हे आमचे गावकरी जे ज्येष्ठ पंच होते, लक्ष्मणराव वैद्य आमचे मोठे वडील आणि त्यांचे सहकारी, हे बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिन झाल्यावर मुंबईला गेले असता महापरिनिर्वाण दिनासाठी, महापरिनिर्वाणासाठी म्हणजे अंतविधीला, तर तेथे बाबासाहेबांना अग्नी दिल्यानंतर त्या ज्या अस्थिच्या रक्षा होत्या म्हणजे राख होती, त्या तिथून त्यांनी आणल्या आणि हे विहार बांधत असताना त्यामध्ये त्यांनी त्या रक्षा ठेवलेल्या आहे. म्हणून या विहाराला भिमरक्षा बुद्ध विहार असे नाव जुन्या पंच कमिटीने दिलेले आहे. तर हे अत्यंत सुबक असं विहार असून येथे दररोज वंदना होतात. विशेषतः महिला वंदना घेतात, पुरुष कमी असतात, परंतु नियमितपणे इथे वंदना होते. हा वरचा भाग आहे, वर जाण्यासाठी दिसतात त्या पायऱ्या आहेत आणि वर सुद्धा छान असं एक बांधकाम केलेलं आहे ही वास्तू आणि यामध्ये सुद्धा एक मूर्ती आहे. या वर पण एक मूर्ती आहे आणि खाली पण एक मूर्ती आहे भगवान गौतम बुद्धाची. हा साचीचा हे दिसला आहे, हा बघा, ही वरची मूर्ती आहे. वरच्या फ्लोअरला अगदी एक विहारासारखं छोटंसं विहार आहे आणि येथे थायलंडवरून दान मिळालेली तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आहे. हा वरून दिसणारा भाग आहे साचीचा गेट.
फार मोठं गाव नाही आहे, परंतु गावकऱ्यांनी स्वखर्चाने म्हणजे कुठली शासकीय मदत न घेता हे विहार बांधलेलं आहे. 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि तेव्हापासून इथल्या ज्येष्ठ लोकांनी, पंच कमिटीने, आता पहिली पिढी जवळजवळ नाही आहे, त्यातले फार कमी लोक राहिले, पण त्यांच्या श्रमाने ही जागा पकडून इथे त्यांनी बांधकाम सुरू केलं. नंतरच्या नव्या पिढीने त्यावर वर्गणी जमा करून वरचं बांधकाम केलेलं आहे. अत्यंत देखणं असं विहार आहे आणि विशेष म्हणजे विहारासमोर फार मोठं प्रांगण आहे. हे प्रांगण आहे विहाराच्या समोर, हे प्रांगण आहे, पंचशील ध्वज आहे तिथे. हा समोरचा भाग आहे, दर्शनी भाग आहे हा. ही मूर्ती आहे आणि आता इथे महिला नित्यनेमाने वर्गणी वंदना करतात. आपण वंदना ऐकूया.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Vanagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasandati pūjayāmi munindassa srīpādasaroje. Pūjemi buddhakusumena nena pūjena metena labhāmi mokkhaṃ. Puṣpamidāyati yathā idha me kāyo tathā yāsi vināsabhāvo. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃsinā tilokadīpasambuddha pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugata Anubhava dhātu adhātugabbe laṅkāya jambudīpe tisasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhasabimbe sakaladasādise kesalomādidhātumaṇḍale sabbepi buddhaṃ dasabalatanujanaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa kule nisinno sabbāni vijayaṅkā patto sabbaññutaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Ime te mahābodhi lokanāthena pūjitā, ahampi te namassāmi bodhirājā namostute, bodhirājā namostute. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Buddhaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ pādapaṃsu aruttamaṃ. Buddho yo khalito doso, buddho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vidhā kutu, ratanaṃ Samā nāsthi, tasmā sotthī bhavantu me. Yo sannisinno varabodhimūle, mārasasenā bodhiṃ vijetvā, sambodhimāgacchi anantañāṇo, loko तं paṇamāmi buddhaṃ. Svākkhāto bhagavatā dhammo, sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammacāriyaṃ. Dhammo yo khalito doso, dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Aṭṭhaṅgiko ariyapatho janānaṃ, mokkhaṃ pavesaṃ ujubho yamaggo. Dhammo yo santikaro paṇīto, niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ Gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghassa tividhaṃ. Saṅgho yo khalito doso, saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhaṃ puthu, ratanaṃ saṅghasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo, santindriyo sabbamalappahīno, guṇehi nekehi samiddhipatto, anāsaso taṃ paṇamāmi saṅghaṃ. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā maraṇa mahāparimoccasāmi. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, santtasamaggamo hotu yāva nibbānapattiyā. Devā vasantu kālena sassasampattihetu ca. Phīto bhavatu loko ca rājā bhavatu dhammiko. Imāya buddhapūjāya kaṭṭhāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhatu saddhammo, loko hotu sukhī sadā. Imāya dhammapūjāya kaṭṭhāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhatu saddhammo, loko hotu sukhī sadā. Imāya saṅghapūjāya kaṭṭhāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhatu saddhammo, loko hotu sukhī sadā. Divya Prabhu रत्न तू, साधु वरदान तू, आद्य कुलभूषण तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान संत संपती, शास्त्र शासनमती बुद्धी तेजा. पंकजा नरवरा रतन सज्जन उदारा, भगवंत आमचा खरा भक्त काजा. सौदार संगरी शास्त्र नललिता करी, कापला हरी उरी रुद्ररूपा. मुक्तिबंध कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिला अगतिका मार्ग साधा. राज्यघटना स्तुती शोभते भारती, महामानव बोलती स्वार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी, शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. सब पाप सकरण कुशल उपसंपदा, सचित पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं न तं दुचरितं चरे, धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परमपिता. न तावता धम्मधरो यावता बहुभासति, यो समति सुत्वानं धम्मं कायेन पस्सति. सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति. नत्थि मे शरणं भयं बुद्धो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं भयं धम्मो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं भयं संघो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु, साधु, साधु. बुद्धं नमामि. धम्मं नमामि. संघं नमामि.
तथागत भगवान बुद्धांची.
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
पंचशील ध्वजांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. जय भीम, जय भीम.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून 160पेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.